शिकवितो. चल मग. एक,
एक,
दोन,
दोन, तीन,
तीन, चार,
चार,
पाच, सहा,
पाच, सात,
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 आठ, नऊ,
आठ, नऊ, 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 एक ना सन्ना सन्ना सन्ना
एक, दहा म्हण.
अ एक ला शून्य दहा दहा का फाड.
हा, धर आता हे काय कर, इकडे ये चिवडे, इकडे आण जरा. आता हे एक दोन तुला काढून दिलेत ना, हे बघ. तर आता हे सगळे लिहून आण, हे एवढं वरून. हा हा, तेवढं लिहून आण तेवढ्या वळी. हा, तिथं बस.
पप्पा जाऊ का तिकडं? पप्पा जाऊ.
काय ना,
पप्पा टायगर लिपट कोण लिहिली.
ते कोणाचंही असू दे, तू भरते. हा, सगळं लिहिण लिहिणं झालं की दाखव मला. हा,
हे बघा पप्पा, मी आदर्श लिहिलाय पूर्ण.
लिहिलंस का तू सगळं? एक दोन दिलेली.
बेलो
हं, तू इकडून ये
जरा का
जरा जवळ ये चिवडे. हे ह्यानं काय लिहिलंय ते दाखव जरा इकडे. हे का, हे बघा, हे काय लिहिलंय टायगरनं, तुम्हाला कळतंय का ते सांगा. इकडे रे, तूच सांग मला हे काय आहे. ह्याच्यातली एक कोणती आहे?
एक, एक
हा, दाखव मला. एक ते आहे तर पाच कोणते इथं दाखव. तू लिहिलेले दाखव ना, तू लिहिलेले
पाच. हे काय?
कोणचे पाच?
हे काय?
ते पाच आहे इथं.
हम्म.
आणि चार दाखव मग कोणते आहेत.
चार.
आपण हे तू लिहिलंस काय? हे मला हे तू लिहिलेलं वाचून दाखव. हा, ह्या लाईनीतले दाखव, ह्या लाईनीतलं हे काय लिहिलंस नेमकं तू? हे जिलबीचे एक, हे असे कसे एक दोन लिहिलेस तू?
एक दोन लिहिलेत. हो, लिहिले.
इकडे इकडे निसता पोपटावणे बोलायलाच आहेस का हुशार तू? ये इकडे.
有人。
हे काय असे एक दोन लिहित असते रे?
हं, खाली काय आहे?
हे बाई शाळेत असंच शिकवित्यात का तुला हे?
हं.
हो करून रटे दे.
ओके.
इकडं आण चिवडे, बघू दे. ह्याव का ह्याचे एक दोन आहे.
<laughs> No, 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 no.
E E दिसायला ना सगळ्यात पुढे अंक.
<laughs>